सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. आज रविवार असतानाही अनेक बाजार समित्यामध्ये कांद्याचे लिलाव बंद असतानाही काही ठिकाणी मात्र उन्हाळ कांद्याच्या दरामध्ये चांगलीच वाढ पाहायला मिळत आहे. नक्कीच मित्रांनो, उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी मोठी आनंदाची बातमी म्हणावी लागेल. तर जाणून घेऊ आज म्हणजेच रविवार दुपारनंतर आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ 23 जून दुपारनंतर आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे दौंड केडगाव. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 3375 क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2800 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 175 क्विंटल. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 2500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2750 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर महाराष्ट्रातील पुढील बाजार समिती येत आहे भुसावळ. भुसावळ या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 17 क्विंटल. भुसावळ या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 2200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2500 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे धाराशिव. धाराशिव या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 37 क्विंटल. धाराशिव या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2300 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे राहता. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 6946 क्विंटल. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2550 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 12,945 क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1900 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3000 रुपये प्रति क्विंटल.
यानंतर पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. लासलगाव निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 1260 क्विंटल. लासलगाव निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1151 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3050 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3200 रुपये. यानंतर अकोले या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 1334 क्विंटल. अकोले या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2875 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3351 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर जुन्नर ओतूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 6536 क्विंटल. जुन्नर ओतूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2500 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल 3500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 7782 क्विंटल. पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2600 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल 3500 रुपये प्रत्येक क्विंटल.